आहे बरं का नदीचं पात्र वाहताना नदीच्या पात्रामध्ये किडे आळ्या शेवाळं कधी होत नाही परंतु नदीचं पात्र व्हायच्याऐवजी खुंटलं की त्याचं डपकं होतं आणि डबकं एकदा झालं की डबक्यामध्ये किडे आळ्या होतात आणि अन्नासाठी बुजबुजाट सुरू होतो देशाचा विकास जरा कुठं जरा खडबडीत झालं की असल्या गोष्टी होतात सगळ्याला जर खाणारे चार माणसं आहेत आणि भाकरी चार जर असल्यानं अजिबात भांडण होत नाही भाकरी एक आणि खाणार चार असले की तू मोठा मला मोठा टोकडा पाहिजे मी बारकान बारका टोकडा बजे अशा मारामाऱ्या सुरू होतात तर त्याच्यामुळे मोठ्या मोठे गणित इथे ऐकलं सग... का आता ह्या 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 गोष्टीपेक्षा ना सगळ्यात मोठी गोष्ट काय माहितीये का मानव जातच पृथ्वीवर चारशे पन्नास पीपीएम कार्बन होणार आहे चारशे पन्नास पीपीएम कार्बन पी जर पृथ्वीवर जर झालं तर डोळे दोन डोळे दोन कान दोन हात दोन पाय अशी आकृती पृथ्वीवर दिशेनाशी होणार आहे ती काळजी आम्ही सगळ्यांनी केली पाहिजे हो ते न सोडून दुसऱ्याच गोष्टीकडे लक्ष देऊ आपण माझ्यासारखा कार्यकर्ता मी गेली पन्नास वर्ष रस्त्यावर हो आहे मला एक गोष्ट कळले की मानव जातीच्या समोरचं सगळ्यात मोठं संकट काय तर तापमान वाढ आणि कार्बन हे सगळ्यात मोठे दोन धोके आहेत हे जर आपण कमी केले नाही ना कोणच राहणार नाही माळीबी राहणार नाही धनगर बी राहणार नाही मराठा बी राहणार नाही मुसलमान बी राहणार नाही खरं तर आता कसं आहे माहिती आहे का हे या सगळ्या वेगवेगळ्या जातीचं काम करण्यापेक्षा तर मी तर माझ्या जातीचं काम सुरू केलं आहे माझी जात कोणची ज्याला दोन डोळे येत नाही ते सगळे माझ्या जातीचे तीन डोळेवाले आपले नाही चार डोळेवाले तर बिलकुल हरामखोर आपला काही संबंधच नाही म्हणून ज्याला ज्याला दोन डोळे आहेत ते माझ्या जातीचे ज्याला लाल रक्त आहेत ते आपल्या जातीचं ज्याला दोन हात आहेत ते आपल्या जातीचं म्हणून आपण तर आपल्या अप जातीचं काम सुरू केलं बाकीच्याचं मला माहित नाही जे तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी लक्षात येते ते बाकीच्यांना का लक्षात येत परमेश्वराला माहित